पडलेला आहे, फायरिंग देखील झाल्याची माहिती मिळते आहे. काय संपूर्ण प्रकरण आहे, काय सांगा?
आज सकाळी 10:30च्या दरम्यान दर्शन ज्वेलर्स हा आपला गोळीबार चौकला एक ज्वेलरीची दुकान आहे. हा बेसिकली जे आपण बघत आहे ते काय एक रेसिडेन्शियल इलाका आहे. तिथे सकाळी सकाळी ते दर्शन जे आहे आपला जे दर्शन मधुकर मेटकरी ते आला होता, ते दुकान वगैरे साफसफाई करत होता. त्यावेळी 3 लोक आले आणि ते आतमध्ये दुकानमध्ये शिरले आणि त्यांना चाकूचा त्यांनी धाक वगैरे दाखवला आणि नंतर काय रॉबरी केली. त्याच्यामध्ये प्रथम दृष्टी असा त्यांचं असं म्हणणं आहे की 2 ते 3 तोळा ऐवज ते घेऊन गेलेले आहे.
सर, यामध्ये दर्शन जे आहे ते जखमी आहेत का आणि फायरिंग झाली आहे अशी माहिती मिळते आहे.
त्याच्यामध्ये दर्शन जो आहे, दर्शनशी मी जाऊन अस्पतालमध्ये त्यांच्याशी भेटलो होतो आणि भेटलो, त्यांची डॉक्टरशी विचारणा केली. त्यांची स्थिती काय स्थिर आहे आणि ते पुढे तपास वगैरे पुढे ते इलाज वगैरे घेत आहे. आणि आता आम्ही जे काय आपली जवळपास 14 टीम बनवलेली आहे आणि ते टीम वेगवेगळ्या दिशाने आपलं काम करत आहे.
सर, एकूण किती लोक होती आणि काय माहिती मिळाली?
तर ते आता काय तपास सुरू आहे, तर तपासमध्ये ते आता सांगता येणार नाही. लेकिन प्रथम दर्शनी जेव्हा आपण सांगत आहे की असा असा इन्सिडेंट घडलेला आहे आणि त्याच्यामध्ये जे आपला जे विक्टीम आहे ते आता हॉस्पिटलमध्ये आहे, ते स्टेबल आहे, इलाज घेत आहे. आमची जे टीम्स वगैरे वर्कआउट करत आहे. धन्यवाद.
हिंदी में सर.